आतमध्ये गेल्याच्या नंतर हे हाणामाऱ्या आज झालेल्या आहेत. बीडच्या जेलमध्ये काही बी होऊ शकतं ना. माझी तर माहिती अशी आहे की या आकांना स्वतंत्र जेवण सुद्धा पुरवठा होतोय, इथपर्यंत माहिती माझ्याकडे आलेली आहे. टेलिफोन आतमध्ये पोहोच होतोय, स्वतंत्र जेवण जेवणाची थाळी त्यांना पुरवली जाते, अशा प्रकारच्या काही तक्रारी येत आहे. आणि बरेचसे आरोपी लातूर जेलच का मागतात? कोणत्या कोणत्या आरोपींचे नातेवाईक लातूर जेलला आणि बीड जेलला या ठिकाणी काम करतात? यांना संपल्याशिवाय मला दाढी काढतो. बबन गीते या ज्या दोन टोळ्या आहेत परळीमधल्या, जे एकमेकाला संपविण्याची भाषा वापरणारे आहेत, या दोन टोळ्यामध्ये वाद त्या ठिकाणी कळालाय. आता प्रशासन सांगताना इतरांची नावं सांगतायत, परंतु इतरांचे नावं नाही. हे जो वाद झालेला आहे तो हा मुख्य दोन टोळ्यामध्ये, कारण ह्या दोन टोळ्याचं वैशिष्ट्य तुम्हाला माहिती आहे. एक जण चप्पल घालीत नव्हते आणि दुसरे जे आहेत टोळीचे मालक त्यांनी दाढी ठेव, यांना संपल्याशिवाय मला दाढी काढायची नाही आणि यांनी चप्पल घालायची नाही. या दोन टोळ्यामधला हा वाद झालेला आहे. ते काय मारामारी फार मोठी झालेली नाही, थापडथोपडीची झाली. नंतर काहीतरी कर्मचारी वगैरे गेले आणि पण धावाधावी मात्र सगळ्यांचीच एकामेकावरती झालती आणि थापडथोपड सुद्धा दोन्ही गटाची त्या ठिकाणी झालेली आहे. आणि त्याच्यामध्ये एक महादेव गीते कोण आरोपी आहे, बापू आंधळे. आता मी काय त्याचं समर्थन करणार नाही. बापू आंधळेचं बिचाऱ्याचं सुद्धा हत्या व्हायला नको होती, अतिशय तरुण सरपंच होता तो. आणि हा जो आहे महादेव आरोपी, मला वाटतं त्यांनी फेसबुक व्हॉट्सअप पोस्ट टाकल्या होत्या की मला कशा पद्धतीने गुंतवण्यात आलंय, मी या गुन्ह्यामध्ये नाही. आणि नंतर तो हजर झालाय का अटक झाला हे बी मला माहित नाही, परंतु आतमध्ये गेल्याच्या नंतर हे हाणामाऱ्या आज झालेल्या आहेत. बीडच्या जेलमध्ये काही बी होऊ शकतं ना. बीडच्या जेलमध्ये माझी तर माहिती अशी आहे की या आकांना स्वतंत्र जेवण सुद्धा पुरवठा होतोय, इथपर्यंत माहिती माझ्याकडे आलेली आहे. आणि एक स्पेशल कोणता तरी फोन आहे ज्याच्यावरून आकांचा डायरेक्ट कनेक्शन कोणत्या तरी परळीतल्या एका फोनशी होतं, इथपर्यंत माहिती माझ्याकडे आलेली आहे.
सुरुवातीला व्ही I P ट्रीटमेंटचं समोर आलं, आता वाद समोर येतोय. जिल्हा प्रशासनाची वचक नाही का?
नाही, याच्यावरती मला असं वाटतं एस पींनी सुद्धा वचक ठेवायला होता, कारण हवा एस पी हे इथं स्वतः ह्यालाच असतात हेडक्वार्टरला. हेडक्वार्टरला असताना सुद्धा एस पींनी ट्रीटमेंट झाल्या, मग त्या व्ही I P statement म्हणजे ट्रीटमेंटला व्हिडिओ पाहायचे, पेपरला आल्याच्या नंतर ह्याला सस्पेंड करा त्याला, याच्याऐवजी अगोदर एस पींनी काय त्याची व्हिजिट का नाही केली? जेलमध्ये हाणामाऱ्यापर्यंत गेलं. एखाद्या वेळेस आता बाहेर मर्डर करून थकले ते आत जाऊन मर्डर करा, आतमध्ये मर्डर का? आणि एकूण सगळं मिळून स्टाफ किती आहे जेलचा? पंचेचाळीस लोकांचा अधिकाऱ्याचं. काही मग एस पींनी त्या का कळवलं नाही? एस पींनी कळवायला पाहिजे होतं.
यामध्ये बॅरक बॅरक क्रमांक पाच मध्ये तो महादेव गीते राहतो. बॅरक क्रमांक सहा मध्ये अक्षय आठवले राहतो आणि बॅरक क्रमांक नऊ मध्ये वाल्मिक कराड आहे. मग अक्षय आठवलेचा आणि यांचा बॅरकच्या बाहेर कसा संबंध आला, काही विचारणा वगैरे केली?
नाही, मी ते विच हे बघा, आता बराकीत कोणत्या बराकीत कोणाला टाकायचा हाच विषय. सार्वजनिक जीवनामध्ये काम करीत असताना शेतकऱ्यांच्या प्रश्नावर किंवा आणखी काही प्रश्नावर मी स्वतः बी जेलमध्ये गेलेलो आहे. बॅरॅक कोणते कोणते टाकायचे हे संपूर्णपणे जेल प्रशासनाच्या हातात. माझं म्हणणं असं आहे की जेल प्रशासनाने हे दोन गट जे आहेत एकमेकाच्या कायमस्वरूपी विरोधात, हे एक जण म्हणतो मला चुकीनं गुंतवण्यात आलंय, दुसरा अक्षय आठवलेच्या किंवा सनी आठवले का अक्षय आठवले का अक्षय आठवले यांच्या बाबत काहीतरी केलंच असेल यापूर्वी. मग हे गट दोन्ही एकत्र किंवा समोरासमोर न येऊन देणं, टेलिफोन, तिथं टेलिफोनची सुविधा आहे काहीतरी जेलमध्ये, चालू टेलिफोनचा फोन लावताना हा वाद त्या ठिकाणी उत्पन्न झाला आणि नंतर जेलमध्ये मला वाटतं सकाळी किंवा कशाला सोडलेले असतील, जेवणाला सोडले असतील, त्यावेळेस मग सगळेच लोक धावाधावी झाली. जर पंधरा पंधरा आणि वीस वीस आरोपींची तिथं मारामारी लागली, त्याची हत्या झाली असती तर बीडच्या जेलरनी ते भरून दिलं असतं का? आणि मग तुमच्याकडे काही रिक्त जागा आहेत ते म्हणाले माझ्याकडं, रिक्त जागा भरण्याच्या बाबतीमध्ये त्यांनी अगोदर पाठपुरावा केला नाही का? आणि हे जे आरोपी आहेत काही व्ही I P ट्रीटमेंटच्या बाबतीमध्ये त्यांच्यावर होते, टेलिफोन आतमध्ये पोहोच होतोय, स्वतंत्र जेवण जेवणाची थाळी त्यांना पुरवली जाते, अशा प्रकारच्या काही तक्रारी आहेत. मग यातले काही आरोपी तुम्ही यापूर्वीच जिल्हा म्हणजे जेलरनी आणि एस पींनी मग अमरावतीच्या जेलला का पाठवले नाही, नागपूरच्या पाठवले नाही, नाहीतर नाशिकच्या जेलला पाठवायचे, कुणाला संभाजीनगरला पाठवायचं. हा, आणि बरेचसे आरोपी लातूर जेलच का मागतात? कोणत्या कोणत्या आरोपींचे नातेवाईक लातूर जेलला आणि बीड जेलला या ठिकाणी काम करतात? हे जेलरला आणि एस पी साहेबांना माहित नसतं.
आता मग तुम्ही काय मागणी करताय? अमरावती असेल किंवा नागपूर जेल असेल या ठिकाणी
शंभर टक्के माझं म्हणणं आहे की अशा पद्धतीने हाणामाऱ्या होण्यापेक्षा यातले जे ज्यांच्यावरती आता बबन गीतेच्या बाजूच्या किंवा तो महादेव गीते किंवा अक्षय आठवले यांना व्ही आय पी ट्रीटमेंट दिल्याची चर्चा आतापर्यंत कधी झाली नाही. व्ही आय पी ट्रीटमेंट कोणाला दिले तर आकाला दिली जाते. मग आका आणि त्यांचे जे समर्थक आहेत यांना सगळ्यांना अमरावती जेल किंवा नागपूर जेलला का पाठवलं जात नाही? पाठवावं. आणि मला वाटतं ह्याच्या असे इनपुट मिळत असताना जेलमधली डी एस बी काय करते? जिल्ह्याचे डी एस बीचा तर नंतरचा विषय, परंतु जेलमधली डी एस बी काय करते? किंवा आम्ही पाहिलेलं आहे बाबा शोलेमध्ये जेल में काय कोने कोने तर जेलच्या कोने कोनेमध्ये हे काय करत होते? आणि कालिया चित्रपटात वगैरे हाणामाऱ्या बघितल्या होत्या आम्ही. आता बीडच्या जेलमध्ये कालिया झाला का काय आम्हाला काय कळा
संतोष देशमुखांचा खून झाल्यानंतर एक आरोप गंभीर झाला. तुम्ही ज्यावेळेस भेटायला गेले, सुप्रिया सुळे तिथे गेल्या, बजरंग सोनवणे गेले, एका महिलेच्या नावानं एक कट होता आणि बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात येणार होता अशी माहिती आहे. तर त्या महिलेचा खून झाल्याची माहिती आहे कळंबमध्ये. तुम्हाला काय माहिती?
काय, मला ऑथेंटिक माहिती नाही, त्याच्यामुळं मी ते आज बोलणार नाही. नेमकी तीच महिला का असं जर एस आय टीच्या तपासामध्ये पुढं आलं आणि त्या महिलेचा जर खून झाला, गंभीर बाब आहे. मग आता हे पुढचे पुरावे संपवायला सुरुवात झाली का? आता याच्यामध्ये आम्हाला संतोष देशमुखच्या खुनाच्या बाबत फार दिव्य आहे, मी ते कबूल करतो की ही केस आम्हाला शेवटपर्यंत लढवायची आहे, शेवटपर्यंत तडीस न्यायची. आणि ह्या सगळ्या लोकांना आनंद त्या आम्हाला त्या दिवशी वाटणार आहे की हे सगळे आरोपी फाशीला गेले पाहिजे. फाशीला जाईपर्यंत आम्ही काय सोडणार नाही. परंतु तीच महिला का हे पेपरला वाचलंय मी, परंतु मी माहिती विचारतोय, कळंबच्या पोलिसांना माहिती विचारतोय. एस I टीने अजून त्याच्या बाबतीमध्ये दुजोरा दिलेला नाही, त्याच्यामुळे मी त्याच्यावरती आज ऑथेंटिक बोलणार
वाल्मिक कराडाला वाल्मिक कराडाला
आपण जर बघितलं तर सांगलीचं जेल असेल, सांगलीच्या जेलमध्ये यापूर्वी अनेक जेलमध्ये मोबाईल फोन सर्रासपणे वापरल्याचं आपण पाहिलं. आता बीडच्या जेलमध्ये तर हाणामारी झाली. गृह विभाग या सगळ्या जेल प्रशासनावर अंकुश ठेवण्यात कमी पडत काय नेमकं या पाठीमागचं कारण असेल?
नाही. नाही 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 काय ठराविक जेलमध्येच हे होतं. मी का म्हणतोय अमरावती जेल आणि नागपूर जेल, त्याचंही असेल ना. हे मराठवाड्यातले, मी हर्सुलबद्दल काही बोलत नाही, पण लातूर आणि बीड जेल या जेलबद्दलच का बोलतोय? या जेल प्रशासनामध्ये काही लोक एवढे निर्धारलेले आहेत की त्यांना कशाचीच काय भीती वाटत नाही. हे आजचं जे प्रकरण झालेलं आहे, कदाचित मग जेलमधल्या प्रशासनाने एकामेकाला दुजाभाव दिला म्हणून झालंय का?
का अमक्या नंबर लावू द्या, फोन नंबर लावू द्या, कारण जेलचे जेल प्रशासनामधून त्याच्या कुटुंबियाला किंवा इतरांना फोन लावण्याची, कुटुंबियांना, इतरांना कुटुंबियांना मला वाटतं फोन लावण्याची सुविधा आहे, वकील आणि कुटुंबीय. मग त्या याच्यामध्ये सुद्धा नंबर अगोदर लावू द्या, नंतर तुमचा नंबर लावू द्या, अशा प्रकारची मला वाटतं तिथं तिरगी मिरगी झाला असावी आणि त्याच्यावरनं हा वाद झालेला आहे.